वडील म्हणजे देवच मानले जातात, पण पिंडकापार गावामध्ये जन्मदात्यांचं छत्र रक्तानं लाल का झालं? ज्या हाताने वाढवलं त्याच मुलाने वडिलांचा जीव का घेतला? दारूच्या नशेत माणुसकी हरवली का? असे धडधडणारे प्रश्न या घटनेनंतर सर्वत्र चर्चेत आले. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील पिंडकापार गावामध्ये घडलेल्या या घटनेनं गावासोबतच संपूर्ण जिल्ह्याला हादरवून टाकलाय. 75 वर्षीय भावराव गोविंद मांढरे हे मत्स्य व्यवसाय करून कुटुंबांचा उदरनिर्वाह करत होते. त्यांचा मुलगा 32 वर्षीय रवी हा त्यांना मदत करायचा. मात्र वडील आणि मुलगा दोघेही दारूच्या आहारी गेले होते. या व्यसनामुळे नेहमी घरात भांडण व्हायची. गावकऱ्यांनाही त्याची वादाची कल्पना होती. दिनांक 3 सप्टेंबर रोजी नेहमीसारखाच वाद उफाळला. रात्री 9:30 वाजता वडील झोपले असतानाच रागाच्या भरात मुलगा रवीनं चाकू उचलला आणि वडिलांच्या छातीवर, शरीरावर सपासप वार केले. अचानक झोपेत असलेल्या वृद्ध वडिलांवर झालेल्या या निर्दयी हल्ल्यामुळे भावराव रक्ताच्या थारोळ्यात तडफडत जागीच मरण पावले. ही बातमी काही क्षणातच गावभर वाऱ्यासारखी पसरली. मुलानेच वडिलांना ठार मारले हे ऐकताच गावकरी थरकापले. लोक घटनास्थळी धावले. महिलांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, तर तरुणांमध्ये संताप उसळला. आईच्या उदरातून जन्मलेला मुलगाच वडिलांचा बळी घेतो हे ऐकून अनेकांना विश्वासच बसत नव्हता. गावातील पोलीस पाटील इंदिरा पाणसे यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. काही वेळातच रामटेकचे उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात घेतली. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नागपूरला हलवण्यात आला असून घटनास्थळी फॉरेन्सिक तपास सुरू आहे. आरोपी मुलगा रवी याला पोलिसांनी अटक केली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. ही घटना केवळ एका कुटुंबाची शोकांतिका नाही, तर समाजालाच इशारा आहे. दारूच्या व्यसनामुळे आणि कौटुंबिक वादामुळे एका वडिलांचा जीव गेला. आज बाप ठार झाला, उद्या अजून किती घरं अशा व्यसनामुळे उद्ध्वस्त होणार हा सवाल गावोगावी चर्चेत आहे. पिंडकापार हत्याकांडानं दाखवून दिलंय की दारू, राग आणि नाती यांच्या संघर्षात शेवटी माणुसकीच मरते. Garja Maharashtra 24 news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.